व्हायरल व्हिडिओ, कुत्रा आणि मालकाची सायकल स्वारी पाहून नेटकरी झाले अवाक. हा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असेल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर सध्या सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. कधी कोण काय करेल याचा नियम लागत नाही आणि पाळीव कुत्र्याचे, प्राण्यांचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. त्यातच एक सध्या सोशल मीडियावरती कुत्रा आणि त्याच्या मालकाचा सायकल स्वारीचा व्हिडिओ धुमाकूळ घालत आहे आणि हा व्हिडिओ बघता क्षणी चांगलाच व्हायरल झालेला आहे. आणि कशा प्रकारे ह्या कुत्रा मालकाच्या मांडीवरती पाठीमागचे दोन पाय आणि पुढचे दोन पाय सायकलच्या हँडलवरती ठेवून कसा कुत्रा मजेशीर उभा राहिलेला आहे आणि हा कुत्रा इतरत्र कसा पाहत आहे आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून दिसत आहे. आणि सायकलचे स्पीड ही किती आहे आपणास दिसत आहे आणि या स्पीडवरती सुद्धा कुत्रा आपला स्वतःचे संतुलन सांभाळून कसा उभा राहिलेला आहे आणि हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला असून.